नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवूया आपण डाळ मिरचू. त्याच्यासाठी मी 5-7-8 मिरच्या घेतल्या होत्या आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या छोट्या छोट्या, तुम्ही म्हणता मोठ्या घेतल्या कांडी नाही, थोडे 5-6 पाकळ्या आणि जिरे, हे सगळं बघा ठेचा कुटून घेतलं आहे. त्यासाठी डाळ भिजू घातली छोटी, इकडं मीठ घेतले, मसाले घेतलेत. इथं आहे आपलं कुट्टा शेंगदाण्याचं, बनवूयात आपण. तेल गरम झालंय, तेल जास्त नसलं तरी चालतंय ह्याला, कारण की आपल्याला जास्त काही ह्याला तरी नाही आणायची, <laughs> असंच राहू द्यायचं आहे. मोहरी टाकून घेतली, लागली तडतड करायला. मोहरी तडतड झाली की लगेच मिरचीचा हे ठेचा आपण भाजून घेऊ. मी मोहरीच टाकली त्याच्यामध्ये, कारण की जिरे नाही टाकले, जिरे कुटून घेतले, कारण की तेलात टाकल्यावर जिरे करपतेत, मग त्याची टेस्ट वेगळीच लागते, कुटलेल्याची टेस्ट वेगळीच लागते. खूप भारी लागते ते भाकरीसोबत, पोळीसोबत. डाळ घालून घेऊ आपण आता. एक तर मोबाईल धरता येत नाही उजव्या हाताने, व्हिडिओ जातो इकडं तिकडं. बघा डाळ टाकून घेतली आता आपण. डाळ तर राहिली आज थोडी खाली, एक हात रिकामा नसल्यामुळं. गावाला जाताना घरी अशी डाळ मिरची केलं तर खूप छान लागतं. हळद टाकून घेऊ, लाल मिरची पावडर बी थोडी टाकून घ्यायची तिखटसाठी, थोडीशी का जास्त नाही. चवीनुसार मीठ, बस व्यवस्थित हलवून घ्यायचं. गॅस बारीकच राहू द्यायचा, जास्त मोठा नाही करायचं, करपण असं केलं. डाळ पण व्यवस्थित शिजते मग गॅसात. आता आपण इथे थोडंसं पाणी घालून घेऊ, म्हणजे अर्ध फुलपात्र शिजायसाठी.
डाळ कांदा पण असाच बनवते मुगाच्या डाळीचा, कांदा आणि टमाटर घालून लाल मिरचीचा. तुम्हाला <coughs> डाळ मिरची आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आता घालू आपण कुट्टा. कुट्टा टाकून घेतलाय. आता ह्याला चांगलं असं गदा गदा शिजून द्यायचं. थोडं 5 मिनटं झाकून ठेवायचं. बघा आपलं वाफून झालेलं आहे. बघा कशी वाफ निघाली. डाळीला काही जास्त टाइम लागत नाही शिजायला. हे बघा व्यवस्थित शिजलं, असं पाणी पूर्ण आटून द्यायचं. बरोबर राहू दे. हे बघा थोडंच घेतले मी खायला. आणि बाजरीची भाकरी, डाळ मिरच खूप भारी लागते. तुम्ही पण करून बघा असं. आणि बाजरीची भाकरीसोबत, ज्वारीच्या पोळीसोबत खाऊ शकता. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.